कोल्हापुरातील श्री अंबाबाई मंदिरातील पोलीस यंत्रणा सध्या सुस्त झाल्याचं दिसून येत आहे. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी.
यापुढे तुम्ही कोणताही वैयक्तिक कार्यक्रम करत असाल किंवा सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सहभागी होत असाल तर या परिसरामध्ये साधारण शंभरहून अधिक लोकांना जर तुम्ही आमंत्रित केलं तर तुम्हाला पोलिसांची परवानगी घ्यावी लागणार आहे. एका बाजूला राज्य शासन अशा पद्धतीचा नियम करत आहे आणि दुसऱ्या बाजूला अनेक ठिकाणची सुरक्षाची जी यंत्रणा आहे ती मात्र सतर्क नसल्याचं आपल्याला दिसून येत आहे. मी सध्या कोल्हापूरच्या श्री अंबाबाई मंदिर परिसरात आहे. या परिसरामध्ये महालक्ष्मी मंदिराच्या चारही बाजूचे जे दरवाजे आहेत या दरवाजाला मात्र केवळ वॉकिंग मेटल डिटेक्टर लावण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी दोनच पोलीस कर्मचारी सध्या कार्यरत आहेत. ते काही लोकांच्या केवळ बॅगा तपासून आपली ड्युटी पूर्ण झाल्याचं सध्या भासवत आहेत. आता तुम्ही जो दरवाजा बघताय हा मुख्य द्वार महाद्वार द्वार आहे. महालक्ष्मी मंदिरातला हा मुख्य द्वार आहे. या दरवाजातून बहुतांश पर्यटक या परिसरात येत असतात आणि या ठिकाणचा हा जो मेटल डिटेक्टर आहे तो सध्या तुम्ही पाहताय. पोलीस केवळ त्यांच्या बॅगा न तपासता त्यांच्याशी बोलतायत आणि येणाऱ्या जाणाऱ्याला आतमध्ये सोडतायत आणि बाहेर सोडतायत. एकूण ही परिस्थिती अंबाबाई मंदिराच्या सर्वच द दरवाजांवर आहे. एका बाजूला मुंबईमध्ये योगासनं आणि सूर्यनमस्कार लादला जातोय, दुसऱ्या बाजूला सार्वजनिक किंवा वैयक्तिक कार्यक्रमामध्ये शंभरहून अधिक माणसं आली तर त्यांच्यासाठी पोलिसांना आपल्याला कळवायला लागतंय आणि दुसऱ्या बाजूला मात्र अशा पद्धतीची जी महत्त्वाची ठिकाणं आहेत त्या ठिकाणची सुरक्षा यंत्रणेचा मात्र बोजवारा वाढाला उडालाय हे मात्र नक्की. कॅमेरामॅन निलेशसह मिरणजित माजगावकर, ABP Majha, Kolhapur.